आज दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी पुसद येथे विविध पक्षातील कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते यांनी नाशिक जिल्हा पालकमंत्री गिरीश महाजन यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार यांचे 26 जानेवारी 2026 रोजी जाणीवपूर्वक नाव न घेता भाषणाला सुरुवात केल्यामुळे पुसदमध्ये जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यामध्ये शिव, फुले, शाहू, बिरसा मुंडा व भारतीय घटनेला मानणारे कार्यकर्ते यांनी या घटनेच्या कृत्याबद्दल त्यांच्यातर्फे जाहीर निषेध करण्यात आला.
मध्येच नाही तर महाराष्ट्राच्या बऱ्याचशा ठिकाणी संविधान निर्माते, ज्यांच्यामुळे आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, ज्यांच्यामुळे आपल्याला प्रजासत्ता पाहायला मिळते, उपभोगायला मिळते, त्या संविधान निर्मात्याचा नावाचा उल्लेख करणे किंवा त्यांच्या फोटो तिथं न लावणे ही घटना महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडलेली आहे. हे मनुवादी विचारांचे जे लोक आहेत ते आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी जनतेला तपासून पाहत आहेत की तुम्ही महामानवांचा अपमान केल्यानंतर फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानणारी जनता कितपत या घटनेचा विरोध करते हे तपासून पाहण्याचं एक षडयंत्र चालू आहे. माझा आवाज जिथपर्यंत जात आहे त्या तमाम फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारेच्या लोकांना मी या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की जेव्हा जेव्हा भारतीय संविधानावर, आंबेडकरी विचारधारेवर हे मनुवादी घाला घालतील, त्या त्यावेळेस आपण ताकदीने पेटून उठलं पाहिजे. संविधानाला मानणारा वर्ग खूप आहे, व्हॉट्सअपवर निषेध करणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर निषेध करणारा वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे, पण तोच वर्ग मात्र रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करताना फार कमी प्रमाणात दिसते. पण तरी सुद्धा या मनुवाद्यांना मी सांगू इच्छितो की नाशिकमध्ये जी घटना घडली तिथं एकटी माधवीताई जाधव हे बौद्ध किंवा आंबेडकरवादी विचारधारेला मानणारी नव्हती. हजारो तिथे किंवा शेकडो लोक तिथे आंबेडकरी विचारधारेला मानणारे उपस्थित असताना सुद्धा, पण एक गोष्ट, ते जे खापरे महार आहेत त्या खापरे महारामध्ये एक स्वाभिमानी आमची भगिनी उभी राहिली आणि त्या एका भगिनीनं पालकमंत्री, जलसंपदा मंत्री, अख्खं नाशिक नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासकट भारत या डोक्यावर उचलून धरलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की एक जरी बाबासाहेब आंबेडकर विचारधारेला मानणारा जर इथं नागरिक किंवा महिला असेल तरी सुद्धा मनुवाद्यांनी तो एकही व्यक्ती तुम्हाला पुरून उरू शकते, हे आमच्या भगिनीने त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. आणि त्या भगिनीच्या पाठीमागे हे असे हजारो आम्ही बांधव त्यांच्या पाठीशी उभे आहोत, हे सुद्धा या मनुवाद्याला आम्ही ठणकावून सांगू इच्छितो. अरे मनुवादी हो, तुम्ही काही जरी केलं, कितीही ताकद लावली, कितीही तुम्ही सत्ता उपभोगली, तुम्ही 230 नाही, तुम्ही 400 जरी संसदेमध्ये निवडून गेले तरी सुद्धा तुम्ही या संविधानाला बदलू शकत नाही. आम्ही जरी अल्पसंख्याक असलो तरी सुद्धा भीमा कोरेगावचा इतिहास तुम्ही विसरायला नाही पाहिजे. नुकताच 1 जानेवारीचा कार्यक्रम इथंच या चौकामध्ये झालेला आहे. 500 महार आणि 28,000 कापलेले आहेत. जेव्हा जेव्हा आमच्या अस्मितेवर घाला करसाल, जेव्हा जेव्हा आमच्या संविधानावर बोट उचलसाल, लक्षात ठेवा, आम्ही 500 जरी रस्त्यावर उतरलो तरी तुम्हाला आम्ही पुरून उरू शकतो. तो इतिहास तुम्ही विसरला नाही पाहिजे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहोत. आम्ही तुमच्यासारख्या मनुवाद्यांना कधीही घाबरणार नाही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. तुम्ही दुनियादारी करा, आम्ही तुम्हाला संविधान बदलून देणार नाही. आम्ही तुम्हाला संविधानातले वेगवेगळे कायदे तुम्ही पुसून काढण्याचा प्रयत्न करत आहात, ते कायदे आम्ही तुम्हाला पुसू देणार नाही. आम्ही त्या त्या वेळेला रस्त्यावर उतरू जेव्हा जेव्हा तुम्ही आमच्या अस्मितेवर घाला करसाल. आणि हे आमच्या माधवी ताईंना, जी की सरकारी नोकरीमध्ये आहे, सरकारी नोकरदार शक्यतो नाही 100% या गोष्टीच्या विरोधात, शासनाच्या विरोधात कधीही जात नाही. पण आमच्या ताईने दाखवून दिलं की जेव्हा तुम्ही आमच्या अस्मितेवर घाला करसाल, आम्हाला शासकीय नोकरी नाही भेटली तरी चालेल, आम्ही झाडू मारू, आम्ही शेतामध्ये काम करू, आम्ही वाटेल ते काम करू, पण आमच्या बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. भले आम्हाला फिरायला गाडी नसेल, आम्ही सायकलने फिरू, पैदल फिरू, पण जेव्हा जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होईल तेव्हा तेव्हा मात्र तुम्हाला तुमची लायकी दाखवून देऊ, हे या आमच्या ताईने दाखवलेलं आहे. आणि अशा ताईच्या पाठीमागे आम्ही हजारो बांधव, आमच्या भगिनी, सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि या मनुवाद्याला सांगू इच्छितो की तुम्ही कितीही करा रे हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता सावित्रीचा, माता रमाईचा, बाबा जिजाऊंचा, बिरसा मुंडांचा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.